आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिनांक तेवीस सात रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब पक्षाचे नवयुक्त प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब आणि सरचिटणीस रोहितदादा पवार ओ बी सी विभागाचे प्रदेश अध्यक्ष राजा राजपूरकर यांच्या पुणे येथे मिटिंग झाली त्यामध्ये म्हणजे मला तिथं जळगाव जिल्हा ओबीसी विभाग जिल्हा अध्यक्षपदी मला वर्णी लावण्यात आली आणि पुढील जळगाव जिल्ह्यामध्ये पुढे भाटिंग वगैरे करून भावीच्यात वे वेगवेगळ्या वे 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 बैठका भरून पुढच्या कार्यकारणीच मला शुभेच्छा दिल्या हो अचानक हे पदाचा तुम्हाला फोन आला भाऊ माध्यमातून काय फिलिंग काय अपेक्षा होती कर मला अपेक्षा काहीच नव्हती पण जसा संतोष भाऊ रा, राजेंद्र चौधरी प्रमोद बापू पाटील जिल्हाध्यक्ष यांनी मला फोन करून सांगितले की तुम्हाला जिल्हाध्यक्षपदासाठी नियुक्त करण्यात करण्यात आम्ही एक शिफारस म्हणजे सॉरी म्हणजे सांगितलं आहे तर तुम्ही पुण्याला जाऊन ते पद घेवा तेव्हा मला एकदम दग, अचानक धक्का बसला की एवढं मोठं पद मला पेलवेल का त्यावेळेस आमचे आमदार संतोष भाऊ चौधरी हे हमेशा आमच्या पाठीमागे उभे राहतात आणि आम्हाला ब पाठबळ देतात त्यांच्या पाठबुडामुळे मी हे जबाबदारी घेण्यास तयार झालो पुढचं आता काम कसं असेल आता पुढचं काम असं की जळगावमध्ये विविध तालुका स्तरीय बैठका वगैरे घेऊन विविध चर्चा करून पुढील कार्यकारणीस सुरुवात करणार आहे निवडणुका पाहता कसं नियोजन असेल निवडणुका पाहता आता ओबीसी सेलचं आपल्या पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये यांचे सट्टा पत्ता सेक्स स्कॅन काय ते त्यांचे स्कॅडल वगैरे हो एवढं म्हणजे महाराष्ट्राभर यांचा उत्माद चालू आहे माज आलेला आहे यांना यांचा माज उतरवण्यासाठी मला जळगाव जिल्ह्यामध्ये काय करता येईल त्याचा मी पूर्ण तालुका आढावा बैठका घेऊन प्रयत्न करेल मस्त बोलले <laughs> सर्वप्रथम आज या ठिकाणी खूप आनंद होत आहे की सचिन पाटील यांना जिल्हा जिल्हाध्यक्षपद मिळाल्याबद्दल त्यांना मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमचे नेते माजी आमदार संतोष भाऊ चौधरी यांचं त्यांना हमेशा पाठबळ राहीलच आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाला बडकट करण्यासाठी आणि ओबीसी समाजाला न्याय देण्यासाठी यांना जे जिल्हाध्यक्षपद मिळालेलं आहे त्यात आम्ही त्यांच्या सदैव त्यांच्या पाठीशी राहू आणि त्यांच्या प्रत्येक कामात त्यांना आम्ही मदत करत राहू हो एकंदरीपाल संपूर्ण ठिकाणी इतर पक्षामध्ये चांगले गाठी बनण्या चालू आहेत निवडणुकीच्या काही आपल्याकडनं सुद्धा ठिकाणी संतोष सोबत का बैठकी झालेल्या आहेत का होणार आहेत का संतोष भाऊनसोबत गुप्त पद्धतीनं सर्व बैठकी सुरू आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच सत्ता आमची राहील असे या ठिकाणी मी तुम्हाला आ आश्वासन देतो आहे बोलो। दादा क्या आज हमारे सचिन भाऊ पाटील अन्ना जो, जो जिनको हम बोलते उनको आज ओ बी सी सी एल के जिल्हा अध्यक्ष लिए हमारी पार्टी तरफ से संतोष भाऊ की तरफ़ से और राष्ट्रवादी शरद चंद्र पवार देते कोबारकबाद दे आज राष्ट्रवादी शरद जी पवार गटातर्फे आमचे मोठे बंधू सचिन भाऊ पाटील यांना जिल्हाध्यक्ष ओ बी सीचं पद देण्यात आलं आहे आणि संतोष भाऊंच्या विश्वासू असलेले आमचे सचिन भाऊ पाटील यांना भाऊंनी यांच्या यांच्यामधले इगट्स बघून यांना आज ही जबाबदारी दिली आहे आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की सचिनांना हे पद खूप चांगल्या रीतीने भूषवतील आणि ज्या सुविधांनी ओ बी सी समाज वंचित आहे त्या सुविधांना सुविधांचा पाठपुरवठा करून ते सगळ्या समाजासाठी व आपल्या स संतोष भाऊंचं नाव कुठंही खाली न जाऊ देता देता ते पूर्णपणे प्रयत्न करतील अशी आम्हा अशी आम आम्ही त्यांच्यावर खात्री ठेवतो व त्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद नमस्कार सर्वात आधी सचिन भाऊंना ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्षपदाचं विभागाचं जिल्हाध्यक्षपद भेटलं आहे त्यानिमित्त त्यांना सर्व हार्दिक शुभेच्छा देतो आणि विश्वास आहे की सचिन भाऊ संतोष भाऊंच्या मार्गदर्शनाखाली जसे आम्ही सगळं मिळून कामं करतात त्याच पद्धतीने सचिन भाऊ पण जनतेची सेवा करतील ओबीसी सेलसाठी चांगल्यात चांगलं कामं करतील विभागामध्ये आणखी मला हेच विश्वास आहे की सचिन भाऊंना हे पद भेटलं आहे चांगल्या माणसाला भेटलं आहे का कर्तव्यदक्ष माणसाला भेटलेलं आहे तर यासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपन्न थँक्यू काय दुसरे